एका इसमाकडून पंचवीस हजार रुपयांची खंडणी मागितली होती या प्रकरणी वाशी पोलिसांनी सापळा रचत अमोल या अटक केली असून अशा प्रकारे कोणी अधिकारी असल्याची बतावणी करून पैशाची मागणी करत असल्यास नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांनी केलंय महाराष्ट्र टुडे मराठी साठी ब्युरो रिपोर्ट नवी मुंबई असं झालं काल दिनांक सहा ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वॉर्ड अधिकारी आमचे मित्र आहेत येडवे साहेब यांचा आम्हाला एक कॉल आला त्यांनी सांगितलं की असं एक बनावट अधिकारी महापालिकेचं नाव घेऊन लोकांना त्रास देत आहेत आणि अशा संदर्भात कंप्लेंट त्यांच्याकडे आलेले आहेत आणि या बाबतीत आमच्याकडे पण थोडे इनपुट्स होते की असा प्रकार चालू आहे पण निश्चित आमच्याकडे कोण कंप्लेंट येत नव्हती त्यामुळे आम्ही थोडासा याचा आमचा तपास चालू होता या अनुषंगाने पण काल जेव्हा वॉर्ड ऑफिसरचे आम्हाला संपर्क झाल्यानंतर एडवे साहेबांशी आमचा संपर्क झाल्यानंतर त्यांनी ते एक आपण यामध्ये एकत्र बसून काम करू आणि म्हणून आम्ही एक टीम तयार केली त्यांच्याकडे एक सेक्टर सतरामध्ये राहणारे डॉक्टर आहे त्यांच्याकडं कोणीतरी एक, एक महापालिका अधिकारी असल्याचं सांगून कामाची परमिशन घेतले असे कळवणूक करून त्यांच्याकडून पैसे मागण्याचे प्रयत्न करत होते पण ही गोष्ट जी आम्हाला समजली त्यानंतर आम्ही वॉर्ड ऑफिसर आणि आम्ही सगळे एकत्र येऊन आमचे डिटेक्शनच्या टीमचे पी एस आय सांगळे आणि पोलिस शिपाई आहिरे आणि इतर टीम सगळ्यांनी आणि पी आय क्राईम यांच्याशी आम्ही चर्चा करून माननीय डी सी पी झोनवन सर आणि ए सी पी वाशी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वाशी सेक्टर सतरा या ठिकाणी असणारा नवरत्न हॉटेल या ठिकाणी आम्ही ट्रॅप सापळा रचला आणि त्यामध्ये फिर्यादी यांनी यातला जे जो संशयित इसम सुरुवातीला होता हांसाटे त्याचं नाव नंतर ना आम्हाला डिस्पोज झालं त्याला त्या ठिकाणी बोलून चर्चा करून त्या ठिकाणी त्यांनी पंचवीस हजार रुपये खंडणी एक तो त्या अधिकारी तुमच्या इमारतीचा दुरुस्तीचं सा काम चालू आहे त्यासाठी तुम्ही जी परवानगी घेतली नाही आणि त्याचा नियमाचा भंग केला असं कारण दाखवून त्यांच्याकडून त्यांनी पंचवीस हजार रुपये मागितले आणि त्या पंचवीस हजार रुपयातले पार्ट रक्कम जी पाच हजार रुपये तिथं देण्याचं त्यांनी आरोपींनी घेण्याचा प्रयत्न केला म्हणजे थोडक्यात घेतलेच त्यांनी ते पैसे आणि घेतल्या तर त्यावेळेस आमची टीम बाजूला तयार होती आरोप फिर्यादी जी आहे त्यांनी आम्हाला त्या पण सिग्नल दिला आणि आम्ही एकत्र जाऊन तो जो आरोपी आहे त्याला त्यांनी ताब्यात घेतला ताब्यात गेल्यानं त्याकडे आम्ही चौकशी केली तर ते त्यांनी त्याचं नाव अमृत वीरभद्र हंसाटे वय आडोतीस आणि सॉरी हा फिर्यादी आहे फिर्यादी अमृत फिर वीरभद्र हंसाटे यांचं आहे पण आरोपीचं नाव जे आहे अमोल दत्तात्रय फिसके वर्ष त्रेचाळीस आणि हा राहणारा गोवंडी शिवाजीनगरचा आहे मुंबईचं तर याला पोलिसला आणून आम्ही चौकशी केली त्याच्याकडून माहिती घेतली तर त्याच्याकडे असे बरेच प्रकार त्यांनी यासारखे नवी मुंबईमध्ये केल्याचं असं सध्या तरी निष्पन्न होतं याबाबत आम्ही अधिक माहिती घेत आहोत आणि त्यांनी जो काय हा जो फिर्यादी अमृत थंचाटे यांच्याकडून जे पैसे खंडणी घेतले आणि तो तर अधिकारी असल्याचं आम्हाला ते लक्ष झालं तो काय महापालिकेचं आम्ही माहिती घेतली असतं असं कुठल्या अधिकारी महापालिकेत नाही आहे नवी मुंबई मध्ये त्याप्रमाणे आम्ही त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे पाचशे सत्तेचाळीस पब्लिक पंचवीस आणि बी एन एस एस कलम दोनशे चार तीनशे आठ दोन प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा तपास आम्ही करत आहोत आणि माझं या निमित्ताने ज्यांना नवी मुंबई येथील रहिवाशांना निवेदन आव्हान आहे की प्रकारे कुठं कोणाची फसवणूक झाली असेल किंवा असा प्रकार घडला असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि या गुन्ह्या आरोपीने अशा प्रकारचे भरपूर गुन्हे केल्याचं आम्हाला प्राथमिक दृष्ट्या दिसत आहे तरी त्या अनुषंगाने आम्हाला जनतेला आव्हान आहे की आम्हाला तपासात सहकार्य करून आता या आरोपीकडून आपण पंचवीस हजार खंडणी मागितली होती त्यातले पाच हजार रुपये आपण हस्तगत केलेले आहेत आणि त्या जोडीला त्याच्याकडे महापालिकेचे आय कार्ड्स पण आम्हाला मिळालेले आहेत बाकीचे आधार कार्ड पॅन कार्ड ते सगळे कार्ड आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि आम्ही त्याची चौकशी करत आहोत